लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाचा निर्णय जाणून घेण्यासाठी तयार राहा. आजचा सगळ्यात मोठा निर्णय तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. श्वास रोखून ठेवा, कारण की लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला जर या वर्षातले पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला हे अपडेट पाहावंच लागेल, ही माहिती जाणून घ्यावीच लागणार. 2025 मधली लाडक्या बहिणींसाठी ही सगळ्यात महत्त्वाची आणि आवश्यक मोठी अपडेट असणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकी होत आहेत आणि ज्यामध्ये निर्णय घेण्यात आला, आता लाडक्या बहिणींना 3 गिफ्ट वाटप होणार आहे. 3 गिफ्ट हे सर्वच महिलांना मिळणार नाही, काही महिला यामध्ये वगळल्या गेलेल्या आहेत. कालच काही महिला ॲड देखील करण्यात आलेल्या आहे. काल 12 लाख, परवा 5 लाख, अशा 17 लाख महिलांची यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तुमचं नाव यादीत आलं की नाही हे पाहणं आता खूप गरजेचं आहे. सोबतच 4 महत्त्वाचे नियम देखील लाडक्या बहिणींसाठी लागू करण्यात आलेले आहे, जे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून म्हणजे या 25 मधल्या सर्व हप्त्यांसाठी लागू असणार आहे. नवीन अर्ज भरावे लागणार का? बऱ्याचशा योजनांचे वर्ष आता संपले, 24चा विषय संपला, 25 सुरू झाले, मग आता 25 मध्ये अर्ज भरावा लागेल की काय, तर याविषयी देखील चर्चा सुरू आहे. त्यातच मोठी अपडेट समोर आली, बहिणींना मिळणार 3 मोठे गिफ्ट. 2024चे फॉर्म आता चालणार नाही, जानेवारीचा हप्ता फॉर्म भरल्याशिवाय मिळणार नाही. 4 कागदपत्र देखील मागवलेले आहेत. आता हप्ता सारखा नसून काहींना 1500, काहींना 3000, काहींना 6000 तर काहींना 10,500 रुपये मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, 3 गिफ्ट जे आहेत ज्यातलं शेवटचं गिफ्टमध्ये 1,30,000 रुपये महिलांना मिळणार आहे, ज्यासाठीची पात्रता, कागदपत्र, अर्ज समजून घ्या, कारण की 2025 मध्ये लाडक्या बहिणींना खूप जास्त फायदा होणार आहे. लाडक्या बहीण योजनेतून जेवढे पैसे तुम्हाला आजपर्यंत मिळालेले त्याच्या 10 पट पैसे तुम्हाला या वर्षात मिळणार आहे. पण नियम समजून घ्या, अटी समजून घ्या, कारण की पहा अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्हाला ही बघावीच लागणार आहे. व्हिडिओमध्ये 4 ते 5 महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या सूचना आहेत, ते ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की 2025 हे नुकतंच सुरू झाले, बैठक देखील झाली आणि ज्यामध्ये निर्णय घेण्यात आले जे प्रत्येक माता भगिनींना जाणून घेणं गरजेचं आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत सर्व माहिती तुम्हाला समजेल. तुम्हाला अजूनही हप्त्यांचे पैसे आले नसतील किंवा कमी पैसे आले असतील, बोनस मिळाला नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे 2 मिनिटाच्या आत ते देखील सांगितलं जाणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, श्वास रोखून ठेवा, महिलांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. पहा, 2 दिवसाआधीच 12 लाख महिला ॲड झाल्या, 5 लाख अजून ॲड झाल्या. तुमचं नाव समाविष्ट केलं गेलं आहे की यादीमध्ये, हे देखील आता जाणून घ्यावं लागणार. पहा, योजनेतून जे योजना सुरू झाली होती, ज्यावेळेस काही सूचना आल्या होत्या त्यावेळेस त्या महिलांनी पाळल्या नाही, त्या जवळपास बऱ्याचशा महिला अशा होत्या की ती यादीतून रद्द झाल्या आणि काल त्या महिला ॲड करण्यात आल्या. कदाचित तुमचंही नाव गाळलं गेलं असेल आणि ते ॲड झालं की नाही हे देखील तुम्हाला आता चेक करावं लागणार आहे. कारण की पहा, राज्य शासनाकडून वेळोवेळी सूचना येत राहतात, पण महिला त्याचं पालन करत नाही. पालन केलं नसल्यामुळे त्यांना एकही रुपया आजपर्यंत मिळाला नाही किंवा मिळाला तर फार लेट मिळाला. सगळे मिळून गॅसचे पैसे आले नाही, बोनस मिळाला नाही. आता संक्रांतीचं गिफ्ट आहे, त्याचबरोबर तुम्हाला आता 3000, 6000 आणि 10,500 अशा तीन वेगळ्या टप्प्यात पैसे येणार आहे आणि गिफ्ट तर सगळ्या महिलांना मिळणार नाही. तर त्यासाठीची देखील अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर कृपया व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा आणि जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ पाठवा, कारण की जानेवारीचा हप्ता हा लगेच सुरू झालेला आहे. त्यामुळे आता बिलकुल उशीर त्यामध्ये होणार नाहीये. चार कोणते निर्णय लागू झालेत, कोणत्या नियमांमध्ये तुम्हाला बसावं लागेल जर जानेवारीचा, फेब्रुवारीचा, मार्चचा हप्ता तुम्हाला लागत असेल, संक्रांती गिफ्ट मिळवण्यासाठीची काय पात्रता आहे आणि 1,30,000 रुपये मिळवण्यासाठीची काय अर्जाची पात्रता आहे, क्लिअर कट समजून घ्या. सगळ्यात आधी पहिली महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेतोय की महिलांना पहा, महिलांना जानेवारीचा हप्ता वितरणाची सुरुवात जी होणार आहे, फडणवीस यांनी तात्काळ आदेश दिलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींना प्रचंड मोठ्या शुभेच्छा या दिल्याच आहेत, पण त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आता पहा, 15 जिल्ह्यामध्ये आणि या 8 बँकात हे पैसे त्या ठिकाणी जमा होतील. 3 ते 4 टप्प्यामध्ये हे पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तुमचा जिल्ह्याचा नंबर केव्हा लागेल, यादी पुढे आहे. यासाठी विशेष यादी देखील महिलांची तयार करण्यात आलेली आहे. निकषांवर पडताळणी सुरू आहे. आता लक्षपूर्वक ऐका, कोणत्या महिलांना 1500 मिळतील, कोणत्या महिलांना 3000, तर कोणत्या महिलांना 6000, तर कोणत्या महिलांना डायरेक्ट 10,500 मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका. आता पैसे जे आहेत तर ते थोड्याशा वेगळ्या पद्धतीने याचं वितरण होत आहे. तर पहिली गोष्ट ती क्लिअर करतोय आपण की कोणाला 10,500, कोणाला 6000, कोणाला 7500 आणि कोणाला फक्त 1500 मिळतील. आणि लगेच आपण संक्रांती गिफ्ट, त्यानंतर गॅसचे पैसे जे मिळणार आहेत बघा 2500 रुपये, तर त्याविषयीची देखील अपडेट ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की तुमच्यासाठी तो बोनस आहे बघा. 2500 रुपये मिळवण्यासाठी सरकारने कडक सूचना दिलेली आहे. तातडीने ते काम करायचं आहे. 2-3 दिवसाचीच मुदत त्यासाठी आहे 2500 रुपये अतिरिक्त मिळवण्यासाठी. आता लक्षात घ्या, 2500 रुपये हे तुमच्या हप्त्याच्या व्यतिरिक्त आहे, पण आता हप्ता वेगळ्या पद्धतीनं मिळतोय. काहींना 1500, काहींना 3000, तर काहींना 6000, तर काहींना 7.5, तर काहींना 10,500. तर लक्षपूर्वक ऐका आता. तर आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले कमेंट करा, कारण की त्यावर ठरणार आहे तुम्हाला पुढे किती पैसे मिळतील. आता पहिली गोष्ट इथे क्लिअर करा की 2100 मिळणार की 1500 मिळणार. 2100 तुम्हाला जरूर मिळणार आहे, 100% 2100 मिळणार आहे, पण ते आता लगेच नाही, तर ते 1 एप्रिल पासून मिळतील. एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यात 2100 रुपयांनी सुरू होईल, कारण की मार्च 2025 पर्यंतचं बजेट ठरलेलं आहे, जे मागच्या वर्षीच्या 1 एप्रिल ते 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 पर्यंत बजेट ठरलं गेलेलं आहे. पैसे महिलांसाठी काढून ठेवण्यात आले आहे, त्यामुळे आता हप्ता 1500नीच मिळणार आहे.
आणि मग राहिला प्रश्न, मग 3 मिळतील, 1.5 मिळतील, 3 मिळतील, 4.5 मिळतील की 10,500 मिळतील? 10,500 विषयी एकदा लक्षपूर्वक ऐका. 10,500 देखील महिलांना आता मिळणार आहे. ते कोणत्या महिलांना मिळणार आहे पहा, 12 लाख महिला आणि त्यात परत 5 लाख महिला ॲड करण्यात आलेल्या, अशा 17 लाख महिला ज्या आहेत तर त्या ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर आतापर्यंत 17 लाख महिला अशा होत्या की ज्यांचं आधार लिंकिंगमुळे त्या योजनेतून बाहेर होत्या, योजनेत यादीत त्यांचं नाव नव्हतं, अर्ज अप्रूव्ड होता, सगळं होतं. पण त्या महिलांना आता बघा जुलैपासून तर जानेवारीपर्यंतचे जे काय असं तुम्ही गृहीत धरा जवळपास ते 7 हप्ते असतील तर 7 हप्त्याचे मिळून त्यांना 10,500 रुपये त्यांना मिळणार आहेत. इथे ही गोष्ट लक्षात घ्या, 10,500 रुपये कोणाला मिळतील की ज्यांना जुलैपासून तर जानेवारीपर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांना डायरेक्ट 10,500 रुपये मिळणार आहे. आता दुसरी गोष्ट, कोणाला मिळतील 7,500 रुपये आत्ता लक्षपूर्वक ऐका. आता 7,500 कोणाला मिळतील की ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला. लक्षात घ्या, ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट 31 ऑगस्टपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला त्यांना सगळे पैसे मिळणार होते आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांना सप्टेंबरपासून पुढचे पैसे मिळतील, जुलै ऑगस्टचे मिळणार नाही. म्हणजेच जानेवारीचा हप्ता जुलैपासून टोटल ॲड केलं तर 10,500 होतात आणि सप्टेंबरपासून अर्ज भरला असेल तर 3,000 त्यातून वजा करायचे जुलै ऑगस्टचे, म्हणजे उरतात किती 7,500, तर तुम्हाला 7,500 मिळतील. आता यामध्ये जर तुम्हाला आधी 6,000 मिळाले असतील तर आता फक्त 1,500 मिळतील, म्हणजे टोटल 7,500 रुपये ही तुमची रक्कम असणार आहे. त्यानंतर बघा आता ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, 15 ऑक्टोबरच्या आसपास मुदत वाढवण्यात आली, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला तर त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 4 महिन्याचे फक्त 6,000 रुपये मिळतील. म्हणजेच त्यांना जर आधी 4.5 मिळाले असतील तर आता फक्त 1,500 अशी टोटल 6,000 मिळतील. आणि त्यानंतर आता अशा महिला आहेत की ज्यांना फक्त 1,500 मिळतील, तर त्या कुठल्या महिला आहेत तर लक्षपूर्वक ऐका की ज्यांना डिसेंबरमध्ये डिसेंबरचा हप्ता जमा झालाय. आता ज्यांना जमा नाही झाला त्यांना काय करायचं 30 सेकंदात समजून घ्या. तर त्यांना काय होणार आहे, डिसेंबरपर्यंतचे सगळे पैसे त्यांना मिळाले, त्यांचा उरला फक्त जानेवारीचा, तर तो जानेवारीचा 1,500 खात्यात येईल. तर अशा पद्धतीनं पैशांची टप्पेवारी असणार आहे. बऱ्याच वेळा काय होईल, तुमच्या मैत्रिणीला वेगळे पैसे येतील, तुम्हाला काहीतरी वेगळे, तुम्हाला 1.5च येतील, एखाद्या मैत्रिणीला 6,000 येतील, एखाद्या मैत्रिणीला डायरेक्ट 10,500 येतील. तर त्याच्यामध्ये गफलत करू नका. तर ती गफलत अशी असणार आहे की त्यांनी फॉर्म कधी भरला ना आतापर्यंत पैसे आले नाही. तर 17 लाख महिला राज्यात अजूनही अशा आहेत की ज्यांना अजूनही 1 रुपया मिळाला नव्हता, त्यांची नावे ॲड करण्यात आली आणि ज्यांना कदाचित डिसेंबरच्या पर्यंतचे हप्ते देण्यात आले किंवा काहींचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना आता डायरेक्ट जानेवारी सहित 10,500 रुपये देखील मिळू शकतात. आता राहिला प्रश्न संक्रांत गिफ्टचा, तर संक्रांत गिफ्ट तुमच्यासाठी असणार आहे गॅस सिलेंडरचे पैसे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे की तुमच्या घरात असणारं पुरुषाच्या नावचं जे गॅस सिलेंडर आहे तर ते महिलेच्या नावे, कोणत्या महिलेच्या नावे जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे तर तिच्या नावे ते ट्रान्सफर करा. आता तुम्ही HPचा गॅस, इंडियन ऑइल, कुठल्या कंपनीचा गॅस वापरता कमेंट करा, कारण की कंपनीनुसार थोडेसे नियम बदलतात. तर तुम्ही काय करा, तुमचं गॅसचं पुस्तक आणि बँक खात्याचं पासबुक आणि तुमचं आधार कार्ड घेऊन त्या महिलेचं घेऊन याच्यामध्ये जा, डीलरकडे जा आणि त्याच्याकडे अर्ज लिहून द्या आणि त्यांना क्लिअर सांगा की आम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी हस्तांतरण सरकारने करायला लावलेलं आहे. त्याचा GR देखील उपलब्ध आहे, तो लागत असेल तर कमेंट करा, त्या GR त्यांना दाखवा आणि मग हस्तांतरण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडरचे पैसे येतील. साधारणपणे हे राऊंड फिगर 2500 रुपये हे असणार आहे. टप्प्याटप्प्याने येतील तुम्हाला एक वर्षात 800 800 800 830 वगैरे अशा हिशोबाने. तर अशा पद्धतीने हा तुमच्यासाठीचा एक बोनस असणार आहे. राहिला प्रश्न, 1,30,000 रुपये बहिणींसाठी घरकुल योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्यासाठी 1,30,000 रुपये तुम्हाला डोंगराळ भागात असेल तर आणि प्लेन एरियामध्ये असेल तर 1,20,000 रुपये मिळणार आहे. तर त्यासाठीचे देखील एक वेगळी प्रक्रिया सुरू होत आहे लवकरच, तर त्यामध्ये त्याचा देखील लाभ तुम्हाला त्या ठिकाणी घेता येणार आहे. ह्याच अतिशय महत्त्वाच्या अपडेट आज आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण की 2025 हे साल नेटकं सुरू झालं आहे आणि आता बऱ्याचशा अपडेट याच्यामध्ये येत राहणार आहे. बैठका सुरू आहेत, बैठका होत आहेत, पण ह्यामध्ये अपडेशन होत राहणार आहेत. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण चॅनलवर छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठे अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय वेगानं आणि अचूकपणे घेऊन येत असतो. त्यामुळे पैसे मिळवायचे असतील इथून पुढचे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता भगिनींना हे व्हिडिओ शेअर करा, त्यांना देखील सांगा की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण खूप लवकरात लवकर तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत असतो. तुमचा जो गैरसमज आहे तो क्लिअर करत असतो. जसा बँकेचा गैरसमज होता की बँक चालणार नाही, ती बँक चालणार नाही, सगळ्या बँका चालतील. तुम्हाला जर आजपर्यंत पैसे ज्या बँकेत आले त्या बँकेत पैसे येणार म्हणजे येणार. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या बँक खात्यामध्ये काहीतरी पैसे राहू द्या, सगळेचे सगळे पैसे काढू नका, अन्यथा ते खातं मिनिमम बॅलन्समुळे ते डिॲक्टिव्ह होऊ शकतं आणि मग प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे एवढाच एक बाकी प्रॉब्लेम आहे. आणि आपण आधार लिंकिंग कसं करायचं तेही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये फेसबुक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून टाका, कारण की खरी रिअल आणि अचूक माहिती सगळ्यात आधी तुम्हाला देण्याचा आमचा प्रयत्न असतो. नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.